लोकमान्य टिळक आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज या दोन्ही महनीय व्यक्तींमध्ये वादाचे मुद्दे वगळून जे सलोख्याचे प्रसंग होते ते मागच्या दोन्ही भागात आपण वेगवेगळ्या घटनांमधून पाहण्याचा प्रयत्न केला. या दोन मोठ्या माणसांमध्ये अनेक ठिकाणी मतभेद होते, अनेक ठिकाणी या एकमेकांनी एकमेकांवर अत्यंत कठोरपणे टीकासुद्धा केली, एकमेकांच्या विरोधात कोर्टबाजीसुद्धा झाली. तरीसुद्धा व्यक्तिगत जीवनामध्ये लोकमान्य टिळक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा पराकोटीचा आदर करायचे आणि राजर्षी शाहू महाराजांना सुद्धा लोकमान्य टिळकांच्या एकूण राष्ट्रकार्याविषयी मनामधून आस्था वाटायची. टिळकांच्या आयुष्यातील हा जो शेवटचा प्रसंग आहे, ज्या प्रसंगामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या मनाचा मोठेपणा, उमदेपणा जो दाखवून दिलेला आहे, महाराष्ट्रातील आजच्या पिढीनं अत्यंत नम्रपणे स्वीकारून यातून प्रेरणा घेणं खरं तर गरजेचं आहे. मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय लँटर्न मराठी. टिळक शाहू महाराज या दोघांचे संबंध कसे होते? टिळकांच्या शेवटच्या काळातील हा जो प्रसंग आहे, जो शाहू महाराजांच्या एका लिखित पत्रामुळे आजही इतिहासाच्या पानावरती जिवंत आहे, तोच पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ताई महाराज प्रकरणाचा निकाल लागलेला होता आणि त्यावेळी टिळक आजारी होते. मुंबईतल्या सरदार गृहामध्ये टिळकांचा त्यावेळी मुक्काम होता. राजर्षी शाहू महाराजांना टिळक आजारी आहेत याची वार्ता कळाली आणि शाहू महाराजांचं मन सुद्धा थोडंसं व्यथित झालं. टिळकांना उपचारासाठी पन्हाळगडावरती आपल्या बंगल्यात आणून ठेवावं असं राजर्षी शाहू महाराजांच्या मनात येऊन गेलं आणि शाहू महाराजांनी विद्यापीठ हायस्कूलचे मुख्याध्यापक असलेले सन्माननीय तोफखाने, जे शाहू महाराजांचे सल्लागार सुद्धा होते, त्यांच्यासमोर ही इच्छा व्यक्त केली. केवळ इच्छा व्यक्त करून शाहू महाराज थांबले नाही, तर तोफखाने यांना तात्काळ मुंबईला पाठवलं. मुंबईला तोफखाने यांची रवानगी सुद्धा केली आणि लोकमान्य टिळक यांचे चिरंजीव श्रीधरपंत टिळक यांना शाहू महाराजांनी स्वतः एक पत्र लिहिलं तीस जुलै एकोणीसशे वीस रोजी. श्रीधरपंत टिळक यांना पाठवलेल्या पत्रामध्ये शाहू महाराज काय म्हणतात हे अधिक महत्त्वाचं आहे. या पत्रात शाहू महाराजांनी ज्या भावना व्यक्त केल्यात यावरून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या मनामध्ये टिळकांविषयी असलेली आदराची जी जागा होती, आदराचं जे स्थान होतं, ते या पत्रातून आपल्या सगळ्यांच्या समोर आल्याखेरीज राहत नाही. टिळकांच्या मुलाला पाठवलेल्या पत्रात शाहू महाराज म्हणतात, लोकमान्यांची तब्येत बिघडली आहे असे ऐकल्यापासून मनास अतिशय वाईट वाटते.
त्यांची तब्येत कशी काय आहे हे आपण रोजच्या रोज तारेने कळवावे. माझ्या मते त्यांनी गरम हवेत राहावे, मिरजेच्या माझ्या बंगल्यात राहावं व तेथे आल्यावर व्हेल व वॅनलेस यासारख्या चतुर डॉक्टरांची मदत होईल व तब्येतीस बरे वाटेल असे मला वाटते. मी आपणाकडे तोफखाने, विचारे आणि पोंक्षे यांना पाठविले आहे. कळावे, बहुत काय लिहिणे लोभ करावा ही विनंती. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि लोकमान्य टिळक यांच्या भूमिका एकमेकांच्या किती विरोधात होत्या हे पाहता हे जे पत्र आणि पत्रावरून उपचारासाठी पाठवलेलं आमंत्रण यावरून अनेकांना आश्चर्य वाटलं. अनेकांनी थेट शाहू महाराजांना त्याच्याबद्दल विचारणा सुद्धा केली. त्यावर शाहू महाराजांनी दिलेलं उत्तर आणि सांगितलेला किस्सा खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांच्या चुलत्यांमध्ये झालेल्या लढाईचा दाखला दिला. दिवसभराच्या युद्धात जखमा झाल्याचे कळताच पृथ्वीराज रात्री चुलत्यांच्या समाचारास गेले आणि त्यांच्या शेवटच्या इच्छेनुसार एका ताटात जेवले. तो किस्सा सांगता सांगता महाराजांना गहिवरून आलं. वैराची अशी तऱ्हा असलेल्या देशात आमचा जन्म झाला आहे. टिळकांच्या ऐवजी मी आजारी असतो तर त्यांनी सुद्धा हेच केलं असतं. तोफखाने, आजच्या मेलनंच त्यांना घेऊन येण्यासाठी तुम्ही मुंबईस जा. त्यांना आणण्यासाठी मी रेल्वेची स्पेशल व्यवस्था करीन. दर तीन तासांनी त्यांच्या प्रकृतीचे मान कळवावे म्हणून महाराजांनी पन्हाळा लॉजमधून ट्रंकॉल करण्यासाठी एक खास इसमाची नेमणूक सुद्धा केलेली होती. पण नियतीचा संकल्प वेगळा होता. तोफखाने पुण्यापर्यंतच गेले तोवरच लोकमान्यांच्या देहवसनाची वार्ता येऊन धडकली. मुंबईतल्या सरदारगृहात लोकमान्य टिळकांचं एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झालं. ही दुःखद बातमी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना रायबाग येथे सकाळी अकराच्या सुमारास जेवायला बसलेले असताना कळाली. दुःखद वार्ता आली आणि जेवणाचं ताट बाजूला सारून हा धीर गंभीर राजा जेवणाच्या ताटावरून उठला. या दुःखद बातमीमुळे शाहू महाराजांना धक्का बसला. एखाद्या अजान बालकासारखे ते धाय मोकलून रडले सुद्धा. जेवणाच्या ताटावरून लगेच उठल्यानंतर त्यांनी दिवाण साहेबांसाठी खास निरोप पाठवला. सात मे एकोणीसशे बावीसच्या टिळक साप्ताहिकामध्ये अच्युत बळवंत कोलटकर यांनी एक लेख लिहिलेला आहे. महाराजांविषयी लिहिलेल्या या मृत्यूलेखात कोलटकर म्हणतात, लोकमान्यांचा व महाराजांचा भयंकर द्वेष, इतका द्वेष कुणी पाहिला नसेल, इतका द्वेष कधी कुणी ऐकला नसेल. पण लोकमान्यांच्या निधनाचे वृत्त ऐकल्यावर कोल्हापूरच्या महाराजांचा कंठ दाटून आला.
व आपल्या पुढील ताट लोटून त्यांनी कडकडीत उपवास केला. दिवाण साहेबांना दिलेल्या निरोपानुसार दिवाण साहेब आले तर संस्थानातील सगळ्या कचेऱ्या बंद करण्याचे आदेश कोल्हापूरच्या या छत्रपतींनी दिले आणि कंठ भरलेल्या आवाजात या धीर गंभीर लोकराजानं दिवाण साहेबांशी संवाद साधला. महाराज म्हणाले, मास्तर, मर्दानी माणूस गेला, माझा थोर शत्रू नाहीसा झाला, आता आपण कोणाशी लढा देणार? त्याच्या मागे सगळा पोरकटांचा बाजार. माझा त्यांचा मतभेद असला तरी ते मोठे देशभक्त होते हे मी मानतो. महाराजांना वाईट वाटलं. महाराज दोन तीन दिवस बाहेर सुद्धा गेले नाही. महाराज शिकारीसाठी बाहेर निघालेले होते. ते सगळे कार्यक्रम महाराजांनी रद्द केले. इतकंच काय, त्या दिवशी पाळलेल्या वाघांना मांसाचं भोजन सुद्धा घालण्यात आलं नाही. त्या दिवशी दिवसभर या लोकराजांनी फक्त लोकमान्य टिळक यांचंच स्मरण केलं. या सगळ्या प्रसंगावरून टिळकांविषयी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या मनामध्ये असलेली जी ममत्वाची जागा आहे ती अधोरेखित झाल्याखेरीज राहत नाही. तरीसुद्धा काही पुण्यातल्या कर्मठांनी छत्रपती शाहू महाराजांना समाजद्रोही म्हणून विशेषण बहाल केलं. हे जे विशेषण काही दांभिकांनी बहाल केलं त्या सगळ्यांनी शाहू महाराज आणि लोकमान्य टिळक या दोघांमध्ये व्यक्तिगत पातळीवर असलेल्या ऋणानुबंधाचे हे सगळे प्रसंग जर जाणून घेतले असते, समजून घेतले असते तर महाराष्ट्रातील सामाजिक विरोधाची जी धार आहे ती आज बोथट झाली असती. बोथटच काय, किमान त्याची तीव्रता तरी कमी झाली असती. असो, थांबू आपण आत्ता इथे. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेदोक्त आणि ताई महाराज प्रकरणावरून लोकमान्य टिळक आणि राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे ते एकोणीसशे वीसपर्यंत एकमेकांच्या समोर अत्यंत कणखरपणे उभे राहिले, ही दोन्ही प्रकरणं नक्की काय होती आणि समाजमन आणि महाराष्ट्र त्यामुळे ढवळून का निघाला हे सुद्धा पुढच्या भागात आपण पाहणार आहोतच. तोपर्यंत लँटर्न मराठीला फॉलो केलं नसेल तर फॉलो करत चला. आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा नमूद करायला विसरू नका. नमस्कार.